हॅलो फ्रेंड्स, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सकाळच्या घाई गडबडीत पोटभरीचा नाश्ता म्हणू शकता किंवा तुम्हाला डब्यासाठी जर द्यायचं असेल तरी बनवून देऊ शकता. मुलं आवडीने खातात. झटपट होणारा असा रव्याचा उत्तप्पा कसं बनवायचं ते पाहूया. त्यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडतात किंवा मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या भाज्या त्यामध्ये घालू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रव्याचा उत्तप्पा बनवण्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा घेत असताना बारीक रवा घ्यायचा. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर मोठा रवा जो आहे तो मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा. एक वाटी जर रवा असेल तर अर्धी वाटी त्यामध्ये दही घालायचं आहे. दही घातल्यामुळे तो चवीला छान लागतो. तुम्हाला जर दही घालायचं नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये पण हा रवा भिजवून घेऊ शकता. सुरुवातीला पाणी न घालता भिजवून घेतला, त्यानंतर थोडंसं गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. जेवढं गरज आहे तेवढं पाणी घालायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. रवा छान भिजला की उत्तप्पा पण छान होतो. अर्ध्या तासानंतर तुम्ही ते पाहू शकता रवा छान असा भिजलेला आहे. थोडंसं पीठ सैलसर करण्यासाठी थोडं पाणी घालण्याची त्यामध्ये गरज आहे. रवा भिजला की पीठ थोडंसं असं घट्टसर होतं, त्यामुळे नंतर पाणी घालायचं आहे. एक कांदा कट करून घेतलेला, बारीक कांदा कट करून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेले कोथिंबीर आहे आणि मी यामध्ये 2 गाजर किसून घालणार आहे. 2 गाजराचा किस आहे. मग तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही त्यामध्ये घालू शकता. लहान मुलं जर असतील तर गाजर खायचा कंटाळा करतात, म्हणून मी गाजर किसून त्यामध्ये घातलेला आहे. थोडंसं पाण्याची गरज वाटली तर थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवला आणि पळीमध्ये मिश्रण घेऊन अशा पद्धतीने तव्यामध्ये पसरून घ्यायचं आहे. त्यामध्ये भाज्या जर घातल्या तर जास्त तुम्हाला पातळ पसरवता येत नाही, थोडंसं जाडसरच पसरून घ्यायचं आहे. मग तुम्हाला जसे आवडतात तसे लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही पसरून घेऊ शकता. मिश्रण छान असं पसरून घेतलं आणि झाकण ठेवलेलं आहे आणि 1 मिनिटासाठी वाफ द्यायची आहे. 1 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे. एका बाजूने थोडीशी वाफ दिली की वरून थोडंसं तेल सोडायचं आहे. तेल किंवा तुपाचा तुम्ही वापर करू शकता. आणि एका बाजूने भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल किंवा तूप लावून दुसऱ्या बाजूने पण छान असं भाजून घ्यायचा. भाजलेला उत्तप्पा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. दुसरा पण उत्तप्पा अशाच पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. झाकण ठेवून वाफ द्यायची. एका बाजूने भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण छान असा भाजून घ्यायचा. सकाळच्या घाई गडबडीत पोटभरीचा नाश्ता अशा पद्धतीने बनवू शकता.
मग तुम्ही हे सॉससोबत खाऊ शकता किंवा असेही खाऊ शकता. झटपट होणारे रव्याचे उत्तप्पा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.